nanded जिल्ह्यातील himayatnagar शहरातील वार्ड क्रमांक 1 मध्ये येणाऱ्या बजरंग चौकातील रस्त्यावर थेट गटार नालीचे पाणी साचून राहत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत गेल्या 6 महिन्यापासून वारंवार सूचना देऊनही उपाययोजना केल्या जात नसल्याने दुर्गंधीयुक्त वातावरण निर्माण होऊन डासांची उत्पत्ती वाढली आहे. त्यामुळे नागरिकांना साथीच्या आजाराला बळी पडावे लागत असून वैतागलेल्या नागरिकांनी अखेर गांधीगिरीचा मार्ग अवलंबत थेट झाडांची फरोळे जमा झालेल्या दुर्गंधीयुक्त पाण्यामध्ये टाकून रस्ताच बंद केला आहे. परिणामी ऐन सणासुदीच्या काळात निर्माण झालेली शहरातील दुर्गंधी nagarpanchayat चा नाकर्तेपणा उघड करणारी ठरत आहे. किमान आता तरी प्रशासनाने याची दखल घेऊन अनुचित प्रकार घडण्यापूर्वी गटारीच्या पाण्याची योग्य विल्हेवाट लावून कायम समस्या सोडवावी अशी मागणी केली जात आहे. या ठिकाणी सतत पाणी साचून राहत असल्यामुळे गटारीमध्ये मोठ्या प्रमाणात अळ्यांची उत्पत्ती झाली आहे. त्यामुळे घराघरात नागरिकांना विविध आजाराला तोंड द्यावे लागत आहे. ही बाब लक्षात घेता nagarpanchayat च्या स्वच्छता विभागाने तात्काळ येथील नालेचा बंदोबस्त करावा आणि गटारीच्या पाण्याची वाट मोकळी करून द्यावी अशी मागणी केली जात आहे.
पुरी नाली फोडा लागते, ऊच करावं लागते तिथं.
मोठी पाहिजे नाली.
माणूसच नसल्यानं झाला आपल्या इकडे गाणं म्हणजे.